अहो दाजी, माझं लग्नाचं बघा ना राव तेवढं. लोक मला नाव ठेवायला लागले, तुझं लग्न कधी होते म्हणून.
तुला काय दुसरा धंदाच नाही? तुला इतक्या पुरी बघितल्या का तुझं धोबाड बघून कोणी सुद्धा होय म्हणे नाही. आला का आंघोळ नाही केली?
ती दाजी लय आळस होते अंगात म्हणून केली नाही.
बसणाऱ्या तीन तीन दिवस झालं वाश तर आंघोळ करत नाही आणि वरून मग तू लग्न करा की.
अरे मामा, तुझी काही चूक नाही र, पण तुझ्या पप्पांची चूक आहे थोडी.
अं?
तुझ्या पप्पाचं तोंड तसलंय आणि तुझं बी तसलंच आहे.
हा ना, माझा आई बाप हँडसम नाहीत म्हणून मी बी तसाच निघालोय माकडासारखा.
तुला तर ना पोरगी बघून बघून कंटाळा आलाय मला. पण होती का तू खरंच तुला पोरगी भेटणं मुश्किल आहे.
मग मी तसंच राहू काय बिगर लग्नाचा वळू सारखं?
अरे तसाच राहा, बिगर लग्नाचाच राहा. लग्न झाल्यावर लय टेन्शन असतंय.
मी टेन्शन घ्यायला तयार हाय.
अरे खरजुल्या तोंडाच्या बायको सांभाळणं सोपं नाही र. आईला ही दिक्क उतावीळ झाली लग्नासाठी.
अहो दाजी, माझं एक स्वप्न आहे, शेंबडे बिंबडे दोन पोरं असले पाहिजे, बायको साडीला भांडली पाहिजे, करपलेल्या पोळ्या खाऊ घातल्या पाहिजे, बायकोनं मला हाणलं पाहिजे.
आईला एकीकडं माझं झालंय म्हणून मी रडतोय आणि तुझं जा व्हाय नाही म्हणून तू उतावीळ झालाय. यायला त्याला अक्कल लग्न झाल्यावरच येणार आहे. काय लग्न असतं ते कळलंच.
हा बर चालतंय की. आज आम्ही सगळे घरीच आहे. या तुम्ही पाहुणं होऊन.
बेटा मन में लड्डू फूटा.
हा बरं बरं. हं. दाद्या चापट कर ना, आंघोळ कर, मस्तपैकी डोक्याला खोबऱ्याचं तेल लाव आणि थोबडा ना तुझ्या पावडरीचा पोतारा फिरव. जा बरं पटकन उरकुनी.
अ ताई, पोरगी बघायला जायचंय का आज?
अरे पोरगी बघाय नाही जसं, पोरगीच तुला बघाय यायची.
होय व पप्पा, मामाचं लग्न झाल्यावर पोरगी आपल्या घरी राहायला येणार, मामा अं, पोरीच्या घरी जाणार राहायला.
अगं परे, ते पाहुणा आल्यावरच समजून बघ, मामा इथं राहायचंय का तिकडं जायचंय.
आ पोरगी पोराला बघायला यायला लागली म्हणजे पोरगी जरा नखरेलच दिसतीये. लग्नानंतर तर तुझ्या आईचं तर काय ऐकायचीच नाही, जशी तू माझं ऐकत नाही.
तुम्हाला तर आहे ना, तुम्ही ना उगा आजचा दिवस मला खराब घालवू नका बरं का. उगा माझ्या भावाचं चांगलं वाले तुम्हाला बघू नाही का हो? कुचकं बोलण्याशिवाय येडच नाही.
अगं मम्मी, लग्न झाल्यावर चांगलं झालं असतं ना, पप्पाचा मिरच्याचा वापा आणि गव्हाचा वापा पत्त झाला असता का?
ए चिचून रे गबस की तू जरा. पाहुणा आल्यावर जर मध्ये मध्ये बडबड की ना लय मारीन मी पाहुणं गेल्यावर. हे दाद्या उरक की उठ, ती चार दिवस झाला आंघोळ नाही केली, मुलकाचा घाण अंगाचा वास यायला लागलाय. जा मस्तपैकी चकाचट होऊन ये. आणि तू बडबड नको, आणि तुम्ही बी उठा उरका, यायचा पाहुणा टाइम झालाय.
ताई आलो पटकन आंघोळ करून, लवकर तयारी करून ठेवू.
जरा.
A few moments later.
Ram Ram पाहुणं.
राम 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 राम. या या, बसा बसा.
कस काय, बरे आहेत का सगळे?
हा बरेच सगळी. नीट दे हा, व्यवस्थित दे. हा हा दे.
अरे रे रे, का बाळा, नाव काय बाळा तुझं?
परी.
लय किवडी दिसतेस बाळा.
अच्छा.
कवा आले पाहुणे?
हे काय आताच आलं तर.
होय, बरे पाणी दिले का?
हम्म.
दिली.
बर ते जाऊ दे, पोरगा आपल्याला संस्कारी पाहिजे.
अहो आमच्या मामाच्या हाडात हाडात संस्कृत आहे.
अरे वा, लोकांच्या रक्तात मी संस्कार पाहिले, पण तुमच्या हाडाहाडात आहे. तळपायाचं पायानं टाळ्या वाजावं लागतं तुम्हाला, कौतुक करावं लागतं तुमचं.
अहो माझा मामा इतका संस्कार आहे ना, माझा मामा बाहेर गेला ना गुटखा पितो, दारू पितो, अं, काही चॉप खातो, ड्रिंक पितो. माझा मामा घरी आला साधा घरच्या माणसांसोबत सुपारी सुद्धा खात नाही, सुपारी सुद्धा. इतकं संस्कार आहे माझा मामा.
अगं ग बस की, जमवायची आधीच मूर्ती का मामाचं लग्न, अजून ती घरातनं बाहेर बी नाही आला.
हा पप्पा पहिले सांगितले नेहमी खरी बोलाव.
हिच्याकडे नका लक्ष देऊ तुम्ही. हिला आहे ना मामाची आणि हिची सारखी डिंगल मस्करी चलते बा, काय हिला कळत नाही.
अच्छा.
बरं असू द्या, पण पोरगा आपल्याला मेहनती पाहिजे.
अहो माझा मामा लय मेहनती आहे, लय. माझ्या मामावर दोन लाखाचं कर्ज होत, तर माझ्या मामाने शेजाऱ्याची गपचूप गाई चोरली, विकून टाकली. अशा पद्धतीनं माझ्या मामाने कर्ज फेडलं आणि मामा माझा काय कोणाचा रुपया सुद्धा थुत नाही.
तू गप्प बस बरं का, तुला मी लय मारीन. ये.
बर ते जाऊ द्या, पोराला शेती किती आहे नेमकं?
शेती वय? अहो माझ्या भावाला आहे ना पाच एकर शेती आहे.
पाच एकर शेती आहे मान्य आहे, पण शेतीचं काम आपल्या मुलीला काय जमणार नाही, कारण आम्ही लाडानं सांभाळलेलं आहे.
मग शेतात काय ब्युटी पार्लर टाकायचंय काय?
अगं वच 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 करू नको, शांत बस जरा.
हा? पप्पा, पोरगी काय आंधळे बिंधाळे आहे काय गोगल घालून आली?
ए काय बी बोल नको, ती स्टाईल आहे आजकालची, गॉगल घातलं. तू काय बी बोल, मला शांत बस बरं. कप.
बरं आता बस झालं, बोलवा की पोराला.
बर थांबा, मी घेऊन येते त्याला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चल द्या जाते त्यांना.